आणि या गणपती उत्सवामध्ये आपल्या लहान बालकांना, आपल्या मुलांना, आपल्या तरुण मंडळींना जे काही याच्यातून, या माध्यमातून आपल्याला जेवढं त्यांना आपल्या धर्माची संस्कृती शिकवता येते, आपल्या सगळ्या बंधू, सगळ्या धर्माला किंवा आपल्या संप्रदाय, जात, भेद सगळं निवारण करून एकत्रित आणण्याचं माध्यम फक्त गणेश उत्सव आहे. आणि इथं या व्यासपीठामध्ये, या उत्सवामध्ये ना धर्म, जात, पंथ, भेद काही बघितलं जात नाही. सगळे एकत्रित येण्याचं माध्यम आहे महाराज. आणि या माध्यमातून आमच्या तरुण मंडळीला काय सांगता येतील, त्याच्यातून भरपूर काही घेता येईल महाराज. आणि वेगवेगळे सुंदर आयोजन करतात बरं का. गणेश मंडळामध्ये व्यसनमुक्तीचा कार्यक्रम केला जातो. गणेश उत्सवामध्ये आपली संस्कृती टिकून ठेवण्याकरिता अनेक संत महात्म्यांचं चरित्राचं गायन केलं जातं. चरित्र संतांची किंवा वीर शूर पुरुषांचे पोवाडे गायलं जातं. अनेक नाना विविध स्पर्धा करून एकत्रित आणण्याचा कार्यक्रम केला जातो आणि विशेषत्वानं भजन कीर्तनाचा कार्यक्रम विशेष होतो. हे महत्वाचं आहे महाराज. विठ्ठला.